तुम्हाला एक गंमत दाखवते. तुम्हाला बघा, आल्या नाहीत मावशी. काय करायचं, चालायचंच. मी ना मावशींना तेवढं बोलत नाही फारसं, शेवटी माणूस आहे. आणि एवढी वर्ष जेव्हा त्या तुमच्याकडे राहत असतात की नाही, येत असतात कामाला, खूप वेगळं तुमचं नातं निर्माण होतं आणि माणुसकीचं नातं असतं ते. त्यामुळे मला ते ना असं वेडवाकडं त्यांना बोलायला आवडत नाही. त्या जेव्हा येत नाहीत मला सांगतात की मी येणार नाही म्हणून, मी म्हणते ठीक आहे, नका येऊ. झाडाला जरा पाणी घालूया, वाळल्यासारखी झाली आहेत. आ इथं खरं कमळ होतं ते गेलं. आता तुम्हाला एक गंमत म्हणजे मी ज्या दाखवणार होते ते दाखवते ना, थांबा जरा. आधी झाडाला पाणी घालूया. हे पहा, हे माहिती आहे तुम्हाला काय आहे? हे हे काय आहे माहिती आहे का तुम्हाला? हे हे बघा, हे पहा, कुठलं झाड आहे हे माहिती आहे? बघितलं आहे कधी? हे पहा, मस्त आहे ना झाड? कळलंच नाही ना तुम्हाला कसलं झाड आहे ते? हे झाड आहे बकुळीचं. याची फुलं पण पडलेली असतील. हे बघा, ही वाळली आहेत आता फुलं इथं. हे बघा, इथं कुठंतरी पडलेली असतीलच फुलं. आणि एक आठ दिवसांनी ना भरपूर फुलं पडतील. हे बघा, भरपूर म्हणजे भरपूर फुलं पडतील. मी दाखवीन तुम्हाला ती फुलं, फारच छान. अरे पाणी घालायचं आहे ना. वाटलं होतं की आज जरासा पाऊस पडेल, खूप उकडत होतं, पण काय पाऊस नाही पडला. त्यामुळे थोडंसं पाणी घालूया आपण, नाहीतर फारच वाळून जातात झाडं. आणि तुम्ही मला काय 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 विचारत असता कमेंट्स, तर मी त्या कमेंट्सना पूर्वी अजिबात उत्तरं देत नव्हते. म्हणून तुम्ही म्हणायचा काय मॅडम आम्ही कमेंट करतो आणि तुम्ही उत्तरच देत नाही, बरोबर आहे ना? पण काय त्याच्यावरती मी व्हिडिओ करायचे हो, त्यामुळे मग फारशी मी उत्तरं देत नसे. पण अलीकडं काही वेळेला negative comments वाढल्या ना, मग असं वाटायला लागलं. मी तुम्हाला म्हटलं ना, आमचंसुद्धा आता वय सिक्स्टी प्लस आहे, तर मग आम्हालाही त्या कमेंट्स नाही सहन होत, नाही अच्छा नाही लगता. काही वेडवाकडं बोलावं, का आम्ही कुठलाही व्हिडिओ केला तरी नावच ठेवायचं, नावच ठेवायचं. तुम्ही हाच व्हिडिओ का केला, तुम्ही तोच व्हिडिओ का केला, तुम्ही असंच का बोलला, तुम्ही तसंच का बोलला, तुम्ही स्वयंपाकाचाच व्हिडिओ का करता, तुम्ही मोटिवेशनलच व्हिडिओ का करता, तुम्ही हेल्थवर बोलला तर तुम्ही ह्याच विषयावर बोला, नाही तर त्याच विषयावर बोला. किती वेडवाकडं बोलायचं ते काय आहे का नाही लिमिट. तर मग माझ्या लक्षात आलं <clears throat> की नाहीतरी मी हे जे माझं यूट्यूब चॅनल करते ते माझी हौस म्हणून करते, त्याला लाखो व्ह्यूज एका दिवसात वगैरे यावे यासाठी मी काही फारसा प्रयत्न करत नाही. मला जे छान वाटत असतं, बोलावंसं वाटत असतं ते मी तुमच्याशी बोलत असते. कारण की आजकाल तुम्हाला माहिती आहे की माणसं माणसाशी बोलायचं किती कमी झालेलं आहे. तर मग मी त्या गोष्टी बोलत असते तुमच्याशी ज्या खरंच बोलणं आवश्यक आहे. आणि मी जिथे जिथे जाईन तिथे तिथे मला माझ्या मैत्रिणी भेटतात, सबस्क्रायबर भेटतात <coughs> आणि सांगतात की खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय, तुम्ही व्हिडिओ करता म्हणून आम्हाला बऱ्याच साऱ्या आयुष्यातल्या गोष्टीत आमचा बदल झालेला आहे, कसं वागायचं कळतंय, असं तसं खूप छान छान बोलतात. सगळ्याजणी ना इतकं मस्त बोलतात की मग माझ्या लक्षात येतं की जे हे वेडवाकडं बोलतात त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करायचं आणि आपण आपलं काम चालू ठेवायचं. म्हणून मग मी मस्तपैकी जगते आणि मी जे काही जगते, जसं काही जगते ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. मी तुम्हाला सांगत असते की तुमचा सन्मान तुम्ही कसा मिळवा, का आवश्यक आहे स्त्रीनं सन्मान मिळवणं. जास्ती माझे जे व्हिडिओज असतात ते स्त्रीविषयक असतात, स्त्रियांच्यासाठी असतात. तर त्यामुळे मला काही वेळेला पुरुषही म्हणतात की तुम्ही फक्त स्त्रियांबद्दल बोलता वगैरे वगैरे, पण मला आवडतं म्हणून मी बोलते बरं का. पण काही काही स्त्रियाच असतात ते इतकी नावं ठेवतात आणि वेडवाकडं बोलतात आणि हार्श शब्द वापरतात, तर मला ते काही अजिबात फारसं आवडत नाही. मी पूर्वी त्याला अजिबात उत्तरं देत नव्हते, डिलीट मारत होते त्या कमेंट्स, मी डिलीट मारायचे, डिलीट करून टाकायचे, जाऊ दे कशाला पाहिजे तसं कोणतरी फालतू बोललेलं असेल तर आपण नाही ना लक्ष द्यायचं, दुर्लक्ष करायचं, दुर्लक्ष करायचं, दुर्लक्ष करायचं. आणि मग माझ्या लक्षात आलं की का दुर्लक्ष करायचं, त्यांनी कमेंट कशासाठी केलेले असतात की त्यांना त्याच्यामध्ये काही ना काहीतरी त्यांना उत्तर पाहिजे असतं किंवा त्यांना असं वाटत असतं की मला त्रास व्हावा आणि म्हणून त्यांनी त्या कमेंट केलेल्या असतात. जेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला इन्सल्टिंग बोलते, वागते, इन्सल्टिंग शब्द वापरते, ती कशासाठी? तर त्या व्यक्तीला तुम्हाला त्रास झालेला पाहिजे असतो, तुम्ही त्याला रिॲक्ट व्हायचं असतं. आणि माझ्या लक्षात आलं की रिॲक्ट होणंसुद्धा जरुरीच आहे. मग मी आता ठरवलं की प्रत्येक कमेंटला मला जसं जसं शक्य असेल तसं तसं योग्य <laughs> शब्दामध्ये उत्तरं द्यायची. लोकांना समोरच्या व्यक्तीला असं चेपायला आवडत असतं, म्हणजे समोरच्या व्यक्तीला प्रेस करायचं आणि काय म्हणायचं, स्ट्रेस द्यायचा, असं लोकांना फार आवडत असतं. तर मग मी ठरवलं की नाही, आता बोलायचं. आणि त्यामुळे अलीकडे प्रत्येक, शक्यतो प्रत्येक कमेंटला मी ओके तरी देते, हार्ट तरी देते किंवा काहीतरी बोलते. पूर्वी फक्त येस नो वगैरे, ओके नाही असं तसं म्हणत होते, पण आता माझ्या लक्षात आलं कशाला, व्यवस्थितच बोलूया, जसं त्यांना उत्तर हवं आहे तसंच आपण देऊया, काय हरकत आहे, आपलं पण आता वय झालेलं आहे. आणि तुम्हाला एक गंमत सांगते बरं का, की हे जे चॅनल्स असतात तर ह्या चॅनलवरती हे सगळं चालूच असतं. लोकांचं चांगलं बोलणं चालू असतं, वाईट बोलणं चालू असतं, रोस्टिंग चालू असतं. तर हे सगळं म्हणजे हे यूट्यूबचाच एक भाग आहे बरं का, व्हिडिओचाच एक भाग आहे. म्हणजे समजा कोणी तुम्हाला टीका केली, काय केली, तरी ती तुम्ही लाईटलीच घ्यायची असते, म्हणजे ते काही असं चढवून घ्यायचं नाही डोकं. आणि त्याला तुम्ही हवं असेल तर उत्तर द्या, नाही द्या, कसंही करा. तर मी अशीच काही, आणि मी पूर्वी उत्तरं देत नव्हते, मी तुम्हाला तेच सांगणार आहे की मी पूर्वी अजिबात लोकांना उत्तरं देत नव्हते. मला असं वाटायचं की नको उत्तरं द्यायला, नको उत्तरं दे द्यायला, आणि म्हणून मी शांत बसायचे. काहीतरी असा चांगला मार्ग काढायचे की नको, डिलीट मारून टाकायची कमेंट, डिलीट मारून टाकायची. पण आता ह्या दोन ह्या माझ्या मते एक पंधरा दिवसात मला एक काही ना असे व्हिडिओज यायला लागलेले आहेत, म्हणजे ते असे रोस्टिंग व्हिडिओ आहेत बरं का. रोस्टिंग व्हिडिओ म्हणजे माहिती आहे का, टीका करणारे व्हिडिओ, <clears throat> दुसऱ्यांच्या व्हिडिओजवरती टीका करणारे व्हिडिओ. आणि हे नॉर्मल आहे बरं का, म्हणजे यूट्यूबमध्ये असं नाही आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मग आपण लगेच म्हणतो निंदकाचे घर असावे शेजारी, पण तुम्हाला एक सांगते की हे जे रोस्टिंग आहे किंवा हे जी टीका आहे ही आवश्यक असते आणि ती यूट्यूबला मान्यच आहे. तुम्हाला माहीत नसलं तर मी तुम्हाला सांगते की जगातले टॉपचे जे यूट्यूबर्स आहेत, जे अफाट पैसा मिळवतात, ते रोस्टरच आहेत.
म्हणजे इतर सगळेजण कोण प्रचंड स्वयंपाक करतो कष्टाने आणि व्हिडिओ टाकतो, कोणी हिंड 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 हिंडतं व्हिडिओ टाकतं, कोण फिर फिर फिरतं, पर्यटनाला जातात, पैसे खर्च करतात आणि व्हिडिओ टाकतात, कोणी दिवसभराचं स्वतःचं धुणं भांडी केर फरशी हिंडणे फिरणे असं घरातलं सगळं टाकतात, डेली व्लॉग्स, आणि त्याचं एडिटिंग करतात रात्री दोन दोन वाजेपर्यंत बसून आणि त्याचे व्हिडिओ टाकतात. म्हणजे हे सगळे प्रचंड कष्ट करून व्हिडिओ टाकत असतात. आणि हे रोस्टर जे असतात की रोस्टिंग चॅनल करणारे म्हणजे रिॲक्शन चॅनल करणारे, हा त्याचा रोज अभ्यास करतात आणि पाडतात, त्यांचा बुक्काच पाडतात. <laughs> मला तर आणि मला हे सुरुवातीला एक दोन वेळा मी बघितलं, मला असं वाटलं काय बाई हे असं करतात, पण मी बघत बघत गेले आणि माझ्या लक्षात आलं की सगळ्या देशांमध्ये <clears throat> सगळ्या भाषांमध्ये रोस्टिंग करणारे किंवा रिॲक्शन चॅनल करणारे एकदम टॉपला आहेत ते. कारण की अक्स त्यांचे चॅनल्सही खूप बघितले जातात. काही काही जणं आपलं तोंड दाखवून रिॲक्शन्स देतात, काही जणं तोंड दाखवत नाहीत रिॲक्शन्स देतात, पण ते यूट्यूबला चालतं आणि म्हणजे ते भांडणच बरं का. तर मग पण मग आपल्याला आता समजा आता कुठेतरी नळावर भांडणं चालली आहेत काय आहेत, आपण एन्जॉय करतो की नाही, आपण जातो बघतो, पडतो का आपण त्याच्यात? नाही ना, पण एन्जॉय करतो. भांडणं चालू असतील तर कुठेही मारामारी चालू दे, काय असं काय चाललं आहे काय चाललं आहे काय चाललं आहे म्हणून आपण बघतो का नाही. तर तसंच हे सुद्धा आहे. तर कुठे काय चाललं आहे हे सगळं ह्याच्यावरून कळतं आपल्याला. <coughs> बरेच चॅनल्स आपण बघितलेले नसतात, तर यांच्या रोस्टिंग चॅनलमुळं आपल्याला हे बघा आलंच, रोस्टिंग चॅनलमुळं आपल्याला हे कळतं की कुठे कुठे काय काय चाललेलं आहे. आणि मग जर हवं असेल तर तो चॅनल आपण बघू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. पण काही काही असतात ना व्हिडिओज की आपल्याला ते बघायचे नसतात, चांगले नसतात, आणि ते रोस्टिंग चॅनलवाले रे रिॲक्शन चॅनलवाले सांगतात की हे असं असं आहे, असं असं आहे, असं असं आहे, आणि मग बघायचं की नाही आप मी ठरवते. पण माझ्या एक गोष्ट लक्षात आली, हे रोस्टिंग चॅनल आणि रिॲक्शन चॅनल जे आहे ते ऐकून ऐकून मला सुद्धा आता रिॲक्शन द्यावीशी वाटते. तुमच्या लक्षात आलं का? म्हणजे हे इन्स्पिरेशनल झालं हे. ह्यासुद्धा गोष्टी यायला पाहिजेत हो. म्हणजे नेहमी आपलं गप्प बसायचं, नेहमी गप्प बसायचं, एक गाल मामावर मारलं की दुसरा गाल पुढं करायचं, असं नाही आहे हे. जगात जगायचं असेल तर आवाजही उठवला पाहिजे, वाकडंही बोललं पाहिजे, भांडलंही पाहिजे, चर्चाही केली पाहिजे, खरं खोटं सगळं झालं पाहिजे. तर मला असं वाटलं का, तर मग मी ते चॅनल्स बघायला लागले. दोन चार जणींचे आहेत ते चॅनल्स. तर मला ते बघता बघता मला सुरुवातीला काही वेळेला नको वाटायचे, असे वाटायचे, असं वाटायचं की बाकीचे किती कष्ट करून व्हिडिओ करतात आणि ह्यांना काय जाते. पण माझ्या लक्षात आलं की खूप बारीकतेने अभ्यास करतात.
आणि ते चॅनल्स <clears throat> ते त्यांनी रिॲक्शन्स दिलेले असतात, चूक आणि बरोबर वगैरे जे काय असेल ते. बरोबर कोणी सांगत नसतं, पण चूक सगळेजणं सांगत असतात. तर त्या पद्धतीने चूक ज्या ज्या चुका झालेल्या आहेत त्यासुद्धा चांगल्या कळतात. म्हणजे माझ्या हे लक्षात आलं, बऱ्याच वेळेला ज बऱ्याच जणांच्या व्हिडिओजमध्ये खूप साऱ्या चुका घडलेल्या असतात आणि त्या पुढच्यानी करायच्या नाहीत. चांगलं आहे ना ते. म्हणजे मला रिॲक्शन चॅनल निंदकाचे घरं असावे शेजारी वगैरे हे वाटलं आहे ना, तर ते खरंच आहे बरं का. <clears throat> चांगल्या त्यांनी टीका चांगल्या करतात. तर हे जेव्हा बघायला लागले मी चॅनल, आणि अगदी नियमित बघते बरं का, तिघी चौघींचे आहेत ते, मु स्त्रियांचेच आहेत सगळे, कारण की पुरुषांचे असतात ना ते शिव्याच घालतात बाबा, ते काय आपल्याला बघायला जमत नाहीत, सहन होत नाही ते आपल्याला. <clears throat> तर ह्या जे बायकांचे असतात ना, ते गाणी म्हणत, हसत खेळत, मजा करत, अहो काकू, अहो मावशी, अहो येऊ, अहो तेऊ करून करून आपलं बोलत असतात. आणि मी त्यांचे चॅनलचे जेव्हा व्हिडिओज बघायला लागले तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे जे कमेंट्स करतात सगळेजणं, तर त्याला रिॲक्ट व्हायला हवं आहे. रिॲक्शन अपेक्षित आहे, कारण की यूट्यूबचे व्हिडिओ हे येतात मेसेजेस की तुम्ही एवढ्यानं तुम्ही रिॲक्ट केलेलं नाही आहे, एवढ्यानं तुम्ही उत्तर दिलेलं नाही आहे. तर मग माझ्या लक्षात आलं आपण रिॲक्ट व्हायला पाहिजे. आणि म्हणून तुमच्या लक्षात आलं असेल की अलीकडे मी तुमच्या कमेंट्सना मी उत्तरं देते. मग ते काही वेळेला कसं होतं की आमचंही डोकं काही वेळेला चढतं, पण तरीसुद्धा मी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने उत्तर द्यायचा प्रयत्न करते. पण काही जणी जणं कोण दिसत नाहीत, काही जणी ज्या आहेत त्या जरा फार हार्ड बोलतात, पण तरीसुद्धा माझ्याकडे आम्हाला कसं कोणी किती कमेंट्स केल्या ह्या चॅनेलवरती, किती वर्षापासून केल्या, हे सगळं आमच्याकडे त्याचं रोजच्या रोज <clears throat> त्याचं रेकॉर्ड असतं म्हटलं तरी चालेल. तर समजा आता तुम्ही केली कमेंट की लगेचच आम्हाला ते सगळं रेकॉर्ड येत असतं, कोणी ह्यांनी किती कमेंट्स, किती व्हिडिओजवरती किती वेळा कमेंट केली आणि तुम्ही त्याला उत्तर दिलेलं नाही आहे, असं आम्हाला यूट्यूब म्हणतं. हां, त्यांनी तेवढं इतक्या वेळेला कमेंट केली आणि तुम्ही एकदाही उत्तर दिलं नाही आहे, लाईक मारलेलं नाही आहे, हार्ट दिलेलं नाही. तर मग माझ्या लक्षात आलं की आपणही हे केलं पाहिजे. तर आता मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन तुम्हाला रिॲक्ट व्हायचं. <laughs> तर मग काही वेळेला त्या रिॲक्शन्ससुद्धा हार्ड असू शकतात. तुमची भाषा जशी असेल त्या पद्धतीने त्याला उत्तर येणार. आता पूर्वी मी कसं करत होते तर व्हिडिओ करूनच बोलत होते ना, तर आता व्हिडिओ करून तर मी बोलीनच. आणि तुम्ही म्हणता हा व्हिडिओ करू नका, स्वयंपाकाचा करू नका, ह्याचा करू नका, त्याचा करू, सगळं असणार, सगळं असणार. स्वयंपाकाचा असणार, फॅशन शो असणार, घरगुती फॅशन शो असणार, साड्यांचा असणार, ज्वेलरीचा असणार, मोटिवेशनल असणार, हेल्थ टिप असणार, ब्युटी टिप असणार, स्वयंपाक असणार, सगळं असणार, सगळं असणार.
चॅनलवर या सर्व गोष्टी असणार. ज्यांना बघायच्या आहेत त्यांनी बघाव्यात, न बघायच्या आहेत त्यांनी नावं ठेवावीत, काही हरकत नाही. आणि मी तुम्हाला हेही सांगते, तुम्ही चांगले आणि वाईट दोन्ही प्रकारच्या कमेंट करत असता, त्या काही वाईट नाही आहेत, चांगल्या आहेत, कारण की प्रत्येकाचा स्वभाव असतो, स्वभावानुसार करत असतं कमेंट. पण तुम्ही जेव्हा कमेंट करता तेव्हा इतर लोकं तुम्हाला बघत असतात आणि ती इतर लोकं जेव्हा तुम्हाला <clears throat> बघत असतात ना, तर त्यावेळेला मग ते तुम्हाला कमेंट करतात, प्रतिउत्तर करतात. मग त्यांची प्रतिउत्तरं घ्यायची तुमच्यात ताकद असली पाहिजे. मी एक वेळ तुमचं विसरून जाईन, पण काही जणं असतात ते प्रतिउत्तर देत असतात आणि उत्तराला उत्तर, उत्तरा उत्तर उत्तर होत असतं. तर हे तुमची तुमची जबाबदारी आहे, मला काय, मी काही करू शकत नाही त्याच्यामध्ये. पण आता ह्याच्यानंतर तुमच्या कमेंट्सना उत्तरही नक्की मिळतील. आणि विषय तर आता अलीकडे फार आपले मस्त आहेत. रेसिपी प्रत्येक गृहिणीचा विषय आहे. तुम्ही मस्त म्हणता मला स्वयंपाक करू नका, तुम्ही आम्हाला सांगू नका, दाखवू नका. का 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 तुम्हाला पाहिजे तर बघावेत, न पाहिजे असेल तर स्किप करा. पण मला का तुम्ही सांगताय तुम्ही हा व्हिडिओ टाकू नका, तो व्हिडिओ टाकू नका, तुम्ही स्वयंपाकच करू नका, स्वयंपाक केला तर तुमची आमटी कशी करता दाखवू नका, भाजी कशी करता दाखवू नका. का? आमच्या चॅनलवर आम्ही दाखवणार आणि ते खूप जणींना आवडतं. आणि एवढंच नव्हे तर खूप जणींना त्याचा फायदाही होतो, मार्गदर्शन होतं, मोटिवेशनल असतं, इन्स्पिरेशनल असतं. तर या सर्व गोष्टी ह्या आपल्या चॅनलवर असतात. आणि म्हणूनच मी म्हणत असते की आपल्या चॅनलवरती इन्फॉर्मेशन असते, माहिती असते, एन्जॉयमेंट असते, एंटरटेनमेंट असते, सर्व असतं. तुम्ही काय करता, तुम्ही फार सिरियसली घेता, काहीतरी कमेंट करता किंवा एवढूसाच व्हिडिओ बघता, काहीतरी कमेंट करता आणि पुढं दुसऱ्यांचा व्हिडिओ बघायला निघून जाता. तुम्हाला काहीही त्यातली मज्जा मिळत नाही, एन्जॉयमेंट मिळत नाही. तुम्हाला जसं काय वाटतं की आपण छडी घेऊनच बसायचं आहे तिथं प्रत्येक चॅनलला, असं काही नसतं. एन्जॉय करायला शिका, लाईफ एन्जॉय करायला शिका. माहीत नाही उद्या आपण आयुष्यात आहे की नाही, पण ह्या तुमच्या सगळ्या कमेंट्स मात्र ह्या इथे असणार आहेत. तेव्हा छान कमेंट करा. अरे बापरे, छान कमेंट करा, मस्त वाटू दे सगळ्यांना तुमच्या कमेंट वाचून. कारण की तुम्हालाच काही काही जणं मी बघितलं आहे, लोकांना माहीत असतं कोण कुठल्या कमेंट करतं ते. तर तुमच्याच कमेंटना काही वेळेला सरळ सरळ लिहिलेलं असतं, तुम्ही नेहमीच चुकीच्या कमेंट करता, तुम्ही असंच बोलता, तसंच बोलता. तर मी तुम्हाला नेहमी म्हणते की तुम्ही कशाला लोकांच्याकडनं बोलून घेता, कौतुक करून घ्या, आरती ओवाळून घेत जावा ना, जशी मी आरती ओवाळून घेते सगळ्यांच्याकडनं तसं. मस्त वाटलं की नाही आता? हां, दिसलं का तुम्हाला छान छान सौंदर्य? बघा बरं, मी काही झूम बीम करणार नाही आहे, पण तरी पण बघा किती छान वाटतंय.
किती छान वाटतंय बघा बरं, मस्त वाटतंय की नाही? चा चंद्र मस्त वाटतंय की नाही? मग असं हे चंद्र वगैरे बघून निसर्गामध्ये एन्जॉय करायला शिकलं पाहिजे, आनंद मिळवायला शिकलं पाहिजे.